हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. अगदी छोटासा व्हिडिओ आहे पण खूप महत्त्वाचा आहे. अगदी मला जोही अनुभव येतो माझ्या आयुष्यामध्ये, अगदी मी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि नक्कीच मला छान वाटतं तुमच्यासोबत बोलून, तुमच्यासोबत गोष्टी शेअर करून मला छान वाटतं. अगदी आजचाही विषय असाच महत्त्वाचा आहे की आपलं मानसिक स्थैर्य किती महत्त्वाचं आहे. मानसिकदृष्ट्या आपण काय म्हणतात ते, जसं की आपलं आरोग्य चांगलं असणं हे किती महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे आपलं मानसिक मनस्थिती, जी आपली मनस्थिती आहे तीसुद्धा चांगली असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जर आपलं मानसिक स्थैर्य गमावलं तर कशा प्रकारचं एक निगेटिव्ह वातावरण आपल्या अवतीभोवती निर्माण होतं, म्हणजे ते आपणच तयार करून घेत असतो आणि त्याचा काय आपल्या जीवनावर परिणाम होतो. डॉक्टरसारखं तर नाही फारसं, पण अगदी थोडक्यात मला जो अनुभव येतो तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, असं कोणीच नाही आहे या जगामध्ये की ज्याच्या आयुष्यामध्ये दुःख नाही आहे, कारण की आयुष्य म्हटलं की सुख आणि दुःख ह्या दोन्ही गोष्टी आहेत बघा. आयुष्य हा ऊन सावलीसारखा खेळ म्हणू शकतात तुम्ही, अगदी असंच आयुष्य असतं. आणि आयुष्यामध्ये जेव्हा प्रॉब्लेम्स नसतील ना, तेव्हा आपल्याला अगदी जगण्याचीही काही गंमत वाटणार नाही. म्हणतात ना, अगदी सगळ्याच गोष्टी जर आपल्याला मिळायला लागल्या तर न मिळालेल्या गोष्टीचं आपल्यामध्ये कुतूहल राहणार नाही, त्या गोष्टीबद्दल आपल्या मनामध्ये एक उत्सुकता राहणार नाही, असंही असतं. मग त्यामुळेच एक अपूर्णता खूप महत्त्वाची असतेच आयुष्यामध्ये. जर मला सांगा, आपण जे ठरवलेलं यश आहे ते आपल्याला लगेच मिळालं, मिळत राहिलं तर आपल्याला कोणत्याही गोष्टीचं जी प्रयत्नांचं महत्त्व कळणार नाही. असंच असतं. म्हणतात ना की अंधारच नसला तर चमकणाऱ्या चांदण्यांना काहीच किंमत उरली नसती. असा जो सुविचार आहे तो अगदी बरोबर आहे. जर दुःखच नसेल तर सुखाची किंमत आपल्याला कळणार नाही. डोळ्यामध्ये आपल्या अश्रू नसतील तर आपल्या हसण्यामागचं जे हे आहे, हसणं किती महत्त्वाचं आहे, आपल्या चेहऱ्यावरचं हसू किती महत्त्वाचं आहे हे समजणार नाही जेव्हा आपल्या डोळ्यात पाणी नसेल. त्यामुळे डोळ्यातल्या पाण्यालाही महत्त्व आहे आणि ओठावरच्या हसण्यालाही महत्त्व आहे. म्हणजे आयुष्य म्हटलं की सुख आणि दोन्हीही भागांचा आपल्याला स्वीकार करावा लागतो. पण होतं असं की सुखी गोष्टी, आनंदाचे क्षण आपण लगेच ॲक्सेप्ट करतो, पण दुःखाचे क्षण आले, काही असे वाईट क्षण आले की ते ॲक्सेप्ट करायला, ते स्वीकारायला आपल्याला अवघड जातात आणि परिणाम एकच होतो त्याचा, आपल्या मानसिक स्थैर्यावर खूप त्याचा मोठा परिणाम होत असतो. त्यामुळे मानसिक स्थैर्य जर जपायचं असेल तर आपल्याला काय आपण छोट्या छोट्या गोष्टी करू शकतो ह्या संबंधी आपल्याला बोलायला हवं. तर आपण त्या संबंधी बोलूया.
तर सगळ्यात आधी जेव्हाही तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी उलटापालट गोष्टी होत असतात, काहीतरी, आता मी एक सांगू शकत नाही की कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील. प्रत्येकाचा आयुष्याचा जो काय म्हणते तो क्वेश्चन पेपर वेगळा आहे, प्रत्येकाचे ॲन्सर वेगळे आहे, अशा प्रकारे आहे. प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे. माझ्या आयुष्यात काय गोष्टी चालतील त्या तुमच्या आयुष्यात चालणार नाही, तुमच्या आयुष्यात चालतील त्या माझ्या आयुष्यात, म्हणजे सगळ्यांचं वेगळं आहे. ते आयुष्य जगण्याची कला प्रत्येकाची वेगवेगळी आहे. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनं आपलं आयुष्य पुढे ढकलत आहे किंवा जगत आहे. तर हे वेगवेगळे आहे. पण प्रॉब्लेम्स, सुख आणि दुःख हे प्रत्येकाच्या आयुष्यात, कितीही श्रीमंत माणूस असो किंवा कितीही गरीब व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आयुष्यात सुख आणि दुःख ह्या दोन्ही गोष्टी आहेत. जेव्हा आपण सुख आणि दुःख दोन्ही गोष्टींना ॲक्सेप्ट करतो ना, तेव्हा कुठे जाऊन आपले जे प्रॉब्लेम्स आहेत ते हळूहळू आपण ते समजून घेण्यास मदत होत असते. तर माझं असं म्हणणं आहे की जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये काही एखादी गोष्ट उलटापालट होत असते, काहीतरी गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध घडतात, कोणत्याही गोष्टी असू द्या, मग कोणत्याही गोष्टी, तेव्हा साहजिकच तुमच्या मनाचा जो तोल आहे तो ढासळून जात असतो. अगदी तुम्ही उदासीन होत असता. हे प्रत्येकासोबत होते, अगदी माझ्याही सोबत ह्या गोष्टी होत असतात. तर आपलं मन ना अगदी उदासीन होऊ शकतं. म्हणजे त्या गोष्टीचा आपण इतका विचार करतो, इतका विचार करतो की अक्षरशः आपल्याला रात्रीला झोपही लागत नाही नीट. इतका आपण एखाद्या गोष्टीचा विचार करत असतो की आता काय होईल, पुढे काय होईल, पुढे काय होईल, हे झाल्यानंतर हे, जर तरच्या विचारामध्ये इतके आपण फसतो, इतके गुरफटतो की आपण आपला जो वर्तमानचा वेळ आहे, आपला आजचा दिवस आहे, तो आपला आपण पूर्णपणे खराब करतो आणि ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे नेमके त्याही गोष्टी आपण व्यवस्थितरित्या करू शकत नाही. त्यामुळे ना पटकन आपण ह्यातून बाहेर पडायला हवं. पटकन जेव्हाही अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात येत असतात, प्रत्येकाच्याच आयुष्यात येत असतात, असं नाही की तुमच्याच आयुष्यात येतात किंवा माझ्याच आयुष्यात, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चढ उतार हे येत असतात. पण जेव्हा असं काही घडतं ना, तेव्हा साहजिकच एक थोडा वेळ तुमची मनस्थिती चांगली होणार नाही, त्याला वेळ लागेल. वेळ खूप महत्त्वाचा आहे. जो वेळ असतो ना, तो वेळ आपल्याला काय म्हणतात काढावा लागतो. तुम्ही कितीही हसण्याचा प्रयत्न करा, जेव्हा दुःखाचे क्षण येतात किंवा काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये वाईट घडत असतं तेव्हा तुम्ही हसू शकत नाही. कितीही तुम्ही सकारात्मक विचाराचे असला तरी त्या स्थितीमधून निघायला तुम्हाला थोडा तरी वेळ हा लागतच असतो. पण तुम्ही जर जास्त सकारात्मक असाल, सकारात्मक गोष्टी तुमच्यामध्ये जास्त असतील तर निश्चितच तुम्हाला त्यातून निघायला थोडा वेळ म्हणजे कमी लागत असतो. अगदी कमी वेळात तुम्ही तुमचं मानसिक स्थैर्य जाग्यावर आणू शकता जर तुमच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन तुमचा जास्त असेल तर. त्यामुळेच मी नेहमी सांगत असते की आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपण आपला बदलायला हवा. नेहमीच आपल्या आयुष्यात काय निगेटिव्ह घडत असतं त्या गोष्टीचा सारखा सारखा विचार करण्यापेक्षा ना काय आपल्या आयुष्यात चांगलं घडतंय किंवा काय आपण चांगलं करू शकतो ह्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला हवं. आणि बिझी राहणं खूप महत्त्वाचं आहे. आपण ना जेवढे रिकामे राहतो ना तेवढे आपल्या डोक्यामध्ये जे निगेटिव्ह थिंकिंग जी जी आहे ती जास्त आपल्याला प्रभावित करत असते. त्यामुळे जेव्हाही तुमच्या आयुष्यामध्ये काही असे क्षण असतील, काही अशा वाईट गोष्टी घडतील तेव्हा ना त्या गोष्टी थोड्या प्रमाणात तर तुमच्यावर प्रभावित होणारच, त्या साहजिकच आहे. कारण की आपलं मन अगदीच असं हे असतं, हळवं असतं आपलं मन. प्रत्येकाचं कितीही कठोर व्यक्ती असला तरी त्याचं मन हे नेहमी हळवं असतं. प्रत्येकाचं रिॲक्ट होण्याची जी गोष्ट आहे त्या वेगवेगळ्या असतात. रिॲक्ट होणं प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. कोणी रडून रिॲक्ट होतं, कोणी कोणी अगदी डोळ्यातलं पाणी लपवतं, पण त्याला त्रास हा होतच असतो मनामध्ये. तर आपलं मन अगदी हळवं असतं, त्यामुळे त्यावर प्रभाव होणं ही गोष्ट निश्चितच आहे. पण किती वेळ, अगदी किती वेळ आपण त्या मनाला निगेटिव्ह थिंकिंगमध्ये प्रभावित ठेवायचं हे आपल्यावर डिपेंड आहे. त्यामुळे जेवढा लवकर होईल ना तेवढ्या गोष्टी स्वीकारा की आत्ता ही गोष्ट घडलेली आहे, आता पुढे काय करायचं आहे आपल्याला, पुढचा विचार आपल्याला करायचा आहे की पुढे आपल्याला या गोष्टीवर काय करायचं आहे. जेव्हाही तुम्ही शांत व्हाल ना, शांतपणे विचार कराल, त्यानंतर त्या गोष्टीचा स्वीकार कराल, तेव्हा निश्चितच तुमचं मन हळूहळू निगेटिव्ह थिंकिंगकडून पॉझिटिव्ह थिंकिंगकडे येत असतं. हळूहळू तुम्ही त्या गोष्टीचा स्वीकार करता, पुढे काय आपल्याला करायला हवं किंवा काय याचं पुढे काय, म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच आहे, कोणतीही गोष्ट घडली ना त्यानंतर थोडं आपलं मन विचलित होणं साहजिकच आहे. पण जर जास्त वेळ आपलं मन असं विचलित राहिलं ना तर आपल्या आयुष्यावरही त्याचा परिणाम होत असतो. मानसिक स्थैर्य आपलं गमावत असतं आणि परिणाम असा होतो की आपल्या शरीरावर सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. अक्षरशः तुम्हाला थकल्यासारखं वाटू शकतं, विचित्र असं उदासीन वाटू शकतं, कशातच मन लागणार नाही तुमचं, अक्षरशः असं होऊन जातं. जर मला सांगा, तुम्ही स्वतःचं मानसिक स्थैर्य जर गमवाल तर तुमच्या जवळचे जे आहेत, तुम्हाला जर कोणाला आधार द्यायचा असेल तर तुम्हीच स्वतःला आधार देऊ शकत नाही तर तुम्ही दुसऱ्याला आधार देऊ शकणार नाही. त्यामुळे स्वतः खंबीर राहण्याचं जे आहे ना, खंबीर आपण नेहमी राहायला हवं आणि ती खंबीरता आपल्यामध्ये अशीच येत नाही. जेव्हा छोट्या छोट्या गोष्टी आपण हँडल करायला शिकतो, फेस करायला शिकतो, तेव्हा आपोआपच आपल्यामध्ये तो खंबीरपणा येत असतो. म्हणूनच माझं म्हणणं हेच आहे की मी नेहमी सांगत असते की हसत राहा, आयुष्य एकदाच भेटतं आणि ते आपण भरभरून जगायला हवं. हसायची जी कला आहे, आपल्या चेहऱ्यावर कायम हसू आपण टिकवून ठेवण्याची जी कला आहे ती प्रत्येकाला जमत नाही आणि ज्याला जमतं त्याच्यासमोर कितीही दुःख आले ना तरी त्याचं जे स्माईल आहे, त्याचं जे चेहऱ्यावरचं हास्य आहे ते कधीही कमी होत नाही. भलेही त्याच्या डोळ्यात पाणी उभं राहील पण त्याच्या चेहऱ्यावरचा हसू कधीच कमी होणार नाही. का? कारण की तसेच सकारात्मक दृष्टिकोन किंवा गोष्टी स्वीकारण्याची जी क्षमता आहे ती त्या व्यक्तीमध्ये निर्माण होत असते. त्यामुळेच काही जरी तुमच्या आयुष्यामध्ये घडल्या ना चढउतार गोष्टी, तरीसुद्धा थोडा वेळ जरी विचलित झाला तरी पटकन आपल्याला त्यातून कसं बाहेर पडायचं याकडे तुम्ही विचार करायला लागा. अगदी दुःख आपण चघळत बसायचं नसतं, त्याला पटकन असं आपण पुढे काय आपल्याला करायला हवं, पुढची प्रोसेस काय आपण करू शकतो ह्याकडे आपण जास्त भर द्यायला हवा. आणि निश्चितच आपण जेव्हा आपलं मन शांत होतं ना, निश्चितच मार्गही आपल्याला निघतच असतात, मार्ग हा भेटतच असतो. एका शांत मनाने विचार केला तर मार्ग सापडतो, विचलित मनाने आपण काही करायला गेलं तर आपल्याला मार्ग सापडत नाही. आणि नुसताच विचार करून काही उपयोग नसतो. आपण त्या गोष्टीवर काय पुढे विचार करतो किंवा आपण मानसिकदृष्ट्या कशा प्रकारे ती गोष्ट हाताळतो हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला प्रॉपरली तर सांगता येत नाही आहे, पण निश्चितच माझ्या अनुभवातून हेच सांगते की जेव्हाही अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील तेव्हा ना रिकामं राहण्यापेक्षा बिझी राहणं तुम्ही जास्त स्वीकारा. जेवढं तुम्ही तुमचं दैनंदिन जसं शेड्यूल आहे तेही शेड्यूल तुम्ही व्यवस्थितरित्या पूर्ण करत नाही. गोष्टी जेव्हा तुमच्या आयुष्यात काही वेगळ्या घडतात ना, तेव्हा दैनंदिन आयुष्यही तुमचं असं उलटापालट होऊन जातं. तुम्हाला नीट जेवावंच तरी वाटणार नाही, असं तुम्हाला मन तुमचं एवढं उदासीन होऊन जात असतं. तर नक्कीच त्या उदासीन मनाला पटकन तुम्ही रिकवर करा, पटकन त्याला हे करा की चला झालंय ना, तर आता पुढे आपल्याला ह्या गोष्टीला अशा प्रकारे हँडल करायचं आहे, होईल ते होईल, आपल्याला त्या गोष्टी स्वीकारायच्या आहेत. असं तुम्ही जेव्हा तुमचं मन ठाम करताना असं ठामपणे तुमचे निर्णय तुम्ही मांडायला लागता, स्वतःशीच संवाद करायला लागता, तेव्हा निश्चितच तुम्ही खंबीर मनाने उभा राहता आणि तुमची मनस्थिती जी आहे ना ती पुन्हा जाग्यावर यायला सुरुवात होत असते. त्यामुळे जसं आरोग्य महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे तुमची मनस्थितीही तितकीच महत्त्वाची आहे. आणि कसं म्हणतात ना, आपलं आरोग्य खराब झालं, आपल्याला ताप आली किंवा काय आलं ते लगेच दिसून येतं, पण मनाला आपल्या काय त्रास होतो त्या गोष्टी दिसून येत नसतात. त्यावर तुम्हालाच काम करावं लागेल आणि त्यातून बाहेर कसं पडायचं हेही तुमच्याच विचारांवर ते अवलंबून आहे, तुमच्या विचाराच्या क्षमतेवरच ते अवलंबून आहे. कोणी कोणी जण एकदम खूप वेळ घालवतात आपलं मानसिक स्थैर्य परत मिळवण्यासाठी आणि कोणाकोणाला ते सहज पटकन जमतं. ज्याला पटकन जमतं त्यामध्ये ती क्षमता निर्माण झालेली असते गोष्टी स्वीकारण्याची, आणि ज्याला जमत नाही त्याच्यामध्ये नक्कीच गोष्टी स्वीकारण्याची क्षमता अजूनही निर्माण झालेली नाही आहे असं आपण समजू शकतो. तर आजचा व्हिडिओ ह्यासंबंधीच होता की तुमचं जसं आरोग्य महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे मानसिकदृष्ट्या तुम्ही आरोग्य तुमचं चांगलं असणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे.
त्यामुळे गोष्टी स्वीकारा आणि पुढे आपल्याला त्या गोष्टी कशाप्रकारे हाताळायच्या आहेत ह्याकडे तुमचं जे लक्ष आहे ते केंद्रित करा आणि दैनंदिन तुमच्या ज्या गोष्टी आहेत ते नेहमीपणे सुरळीतपणे करण्याचा प्रयत्न करा आणि बिझी राहा. तुम्हाला आवडते त्या गोष्टीमध्ये बिझी राहा. जेवढं तुम्ही बिझी कराल ना स्वतःला, तेवढंच तुमचं मानसिक स्थैर्य पटकन जागावर येण्यासाठी मदत होत असते. तर भेटूया अशाच एका नव्या अनुभवासहित आणि नव्या फ्रेश व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद.